सुमारे 100 कोटी रुपये खर्चून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या इमारतींचं आणि परिसराचं नूतनीकरण करण्यात येत आहे. चौथ्या टप्प्याच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. येत्या दिवाळीपर्यंत सीपीआरचा कायापालट होणार असून 5 स्टार दर्जाचं हे हॉस्पिटल होईल, असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. शेंडा पार्कमधील 1100 बेडचं काम पूर्ण झाल्यानंतर Kolhapur आतील एकही रुग्ण मुंबई किंवा अन्य महानगरात उपचारासाठी न्यावा लागणार नाही, असंही नामदार मुश्रीफ म्हणाले.
100 कोटी रुपये खर्च करून सीपीआरमधील जुन्या इमारतींचं नूतनीकरण करण्यात येत आहे. नवजात बालक विभाग, प्रसूतीशास्त्र विभाग, क्षयरोग आणि बर्न वॉर्डचं आधुनिकीकरण करण्यात आलंय. त्या ठिकाणी अत्याधुनिक सुविधा आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर उभारण्यात आली आहेत. शिवाय इमारतींच्या टेरेसवर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवारागृह उभारण्यात येत आहे. या विकास कामांचं लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला मावळते अधिष्ठाता डॉक्टर SS More, प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे, बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर यांची उपस्थिती होती. अधिष्ठाता डॉक्टर SS More सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच ठेकेदार आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचाही सत्कार झाला. सीपीआरच्या आधुनिकीकरणासाठी शासनाकडून 100 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केल्याबद्दल वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा विशेष गौरव करण्यात आला. येत्या जानेवारी महिन्यापर्यंत सीपीआर म्हणजे 5 स्टार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होईल, असं अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात सीपीआरला 100 कोटीपेक्षा जास्त निधी आणून सीपीआर एक हायटेक हॉस्पिटल व्हावं यासाठी काम सुरू आहे, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची फरफट व्हायची, जागा मिळेल तिथं त्यांना विसावा घ्यावा लागत होता. त्यामुळं सीपीआरच्या 14 इमारतींवर निवारा शेड उभारण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं सुमारे 800 नातेवाईकांची तिथं सोय होईल. शिवाय इमारतींची गळती थांबेल. सोलर पॅनेल बसवल्यानंतर सीपीआर विजेबाबत स्वयंपूर्ण होईल, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. शेंडा पार्कमधील 1100 बेडच्या हॉस्पिटलचं काम वेगानं सुरू असून येत्या 2 वर्षात ते पूर्ण होईल. त्यानंतर Kolhapur आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील एकही रुग्ण मुंबई किंवा महानगरात उपचारासाठी न्यावा लागणार नाही, असंही नामदार मुश्रीफ यांनी बोलून दाखवलं. सरकारी दवाखान्यात चांगले निष्णात डॉक्टर येण्यासाठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर नियुक्ती करण्याचा विचार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर गिरीश कांबळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, आदिल फरास यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.